हा इथून हा पुरा फुटला आहे तिकडून समोरून.
दोन वर्ष झाले.
दोन्ही वर्ष नाही झाले बरोबर, दोन्ही वर्ष नाही झाले. हा रोड फुटला तर पहा पुरा गड्डे गड्डे.
आपण दिसेल तर होईल.
ही समस्या टाका सर पहिल्यांदा. खूप गंदगी आहे घरामध्ये, कूलर लावलं ना तर खूपच वास जाते अंदर ना, बिमारी होण्याची शक्यता आहे याच्यामध्ये.
तेव्हाला आम्ही घराच्या भोवताली हिंडा लागते प्यासाठी बारा मास. पाणी राव, पाऊस राव, काहीच राव.
मी त्याच्या मागे लावला.
अरे बादा मोठी नामते.
करून वगैरे देतो म्हणते बोरवेलच्या जागाच नाही, त्याच्यामुळे करून नाही.
सांगू सांगू थकून गेले आहेत, नगरपंचायतवाल्याला ऐकून नाही राहिले.
हा चालू ठेवा, नाही तर तो दूर.
अरे लागत मोठ्या मोठ्या मीरा नगरीवाल्यानं हमला आणला, तुम्ही तर मागे मागे असता मग.
भरपूर झाले.
हो ना, रोड पाहिजे, कारण का
रोडाची हा रोड किती पैसे खाला तर काय खाला तर पाहिजे. हा रोड कसा एका वर्षामध्ये हे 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 कॅनलवाले जे होते यांना दिलं पाहिजे. काय हे गड्डे पहा, ते तिकडे वरी गड्डे आहेत. हा रोड बनवला आहे ना एक वर्ष.
समोरच्या पण चेंबर फुटले.
आमचा वार्ड क्रमांक चौदा आहे आणि तेरा आहे. इथं पाण्याची प्रॉब्लेम आहे आम्हाला. पिण्याच्या पाण्याची तर नेहमीच प्रॉब्लेम आहे, कारण आम्हाला नगरपंचायतजवळ नेहमी पाण्याला जावं लागते पिण्याच्यासाठी आणि इकडे नगर अध्यक्ष त्यांच्या घराजवळ आम्हाला पिण्याच्या पाण्यासाठी जावं लागते. ते नेहमीच रोज आम्हाला पाहतात तिकडे पाणी म्हणजे घ्यायला आम्ही जातो ना, रोज आम्हाला पाहतात, पण त्यांना असं वाटत नाही की यांची ही समस्या आम्ही दूर केला पाहिजे म्हणून. नेहमी आज आता हे नळ सुरू केला त्यांनी, न उन्हाळ्यात फक्त दोन महिने उन नळ चालतात आणि त्यात त्यातही ते फक्त एक टाईम देतात आणि पूर्णपणे टंकी भरत नाही. आता ती टंकी लावली आहे, त्याच्यातही ती दोन तीन वर्ष झाले ती टंकी साफ झालेली नाही आहे. आणि सगळ्यात जास्त आमचे हे रोडही रोडाच्याही प्रॉब्लेम आहेत. आमचे रोडं फुटले आहेत, हे चेंबर फुटले आहेत नाल्यांचे, ते पण सुद्धा त्यांनी बरोबर केलेले नाही आहेत.
काही तक्रार केले होते का आपण?
तक्रार केली आहे, नेहमीच करतो आम्ही, महिनाभर तक्रार केली आम्ही या नालीची, पण त्यांनी येथून ते नेहमीच प्रवास करतात, रोज स्कूटीनं जातात त्या नगराध्यक्ष, पण त्या पण सुद्धा याच्याकडे लक्ष नव्हता देत. आणि दोन महिन्यानंतर त्यांनी लावलं तर हे लावलं.
ज्याच्याने पूर्ण गंदगी, पूर्ण ती स्मेल अशी तिकडे घाण अशी पसरत आहे.
काय मागणी आहे आपली?
आमची हेच मागणी आहे की इथे पूर्णपणे बंदोबस्त करावा, जेणेकरून ही स्मेल इकडे तिकडे पसरली नाही पाहिजे आणि याच्यामुळे काही जंतू हे ते कोणाला बाळाला वगैरे कोणा त्रास नाही झाला पाहिजे. असं मेन आमच्या पिण्याच्या पाण्याची लवकरात लवकर सोय झाली पाहिजे. जर आमच्या पाण्याची ही समस्या नाही सुटली पिण्याच्या पाण्याची, तर आम्ही सगळे गुंड वगैरे घेऊन नगरपंचायतमध्ये हमला नेऊ.
वार्डामध्ये पण पाण्याची समस्या खूप आहे आणि पिण्याच्या पाण्याचा पण खूप प्रॉब्लेम जाते. न म्हणजे नगरपंचायतला पाण्याला जावं लागते, नाहीतर मग इकडे बारसागडेच्या घराकडे आहे, अध्यक्ष आहे त्यांच्या इकडे पाण्याला जावं लागते. खूप तकलीफ होते मोहल्ल्यामध्ये पाण्यासाठी.
आणि किती वर्षापासून इथे हे समस्या आहे?
खूप वर्ष झाले सर. फक्त हा दोन महिन्यासाठी चालू होते हा नळ, नाहीतर मग काहीच्या नळाचा काही राहत नाही इथे. पाण्याची साधन नगरपंचायत करून देत नाही आल्या म्हणजे न आल्यानंतर. नालीचा प्रॉब्लेम आहे आणि ह्या गटरचा.
काय काय समस्या आहे?
इथं आम्ही ते चंबर लावला होता, ते एका ट्रकानं फोडलं पूर्णपणे. तर आम्ही दोन तीनदा सांगितलं नगरपंचायतवाल्यांना, पण त्यांनी ह्या चंबरची व्यवस्था नाही करून दिली आहे. आम्ही जेव्हा कूलर लावतो तेव्हा पूर्ण हे गंदगी घरामध्ये जाते, वास येते.
तर काय मागणी आहे आपली?
आम्हाला हा इथं चंबर चांगला करून देणे हेच मागणी आहे.
ते पण आणि पाण्याची समस्या.
हो, सामान्य समस्या आहे पाण्याची आणि ह्या चंबरची पण. लवकरात लवकर आम्हाला पाण्याची व्यवस्था करून द्यावे आणि ह्या नालीची पण व्यवस्था करून द्यावे. जे आमच्या समस्या आहेत वार्डामध्ये त्या पूर्णपणे समस्या दूर झाल्या पाहिजे.